दिनांक दहा फेब्रुवारी रोजी Nashik येथे परिमंडळ दोन कार्यक्षेत्रात हद्दपार गुन्हेगार तपासणी विशेष मोहिमेत एकूण एकशे बावीस गुन्हेगार तपासणी करण्यात येऊन हद्दपार आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या तीन गुन्हेगारांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. याबद्दल सविस्तर वृत्त असं की श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त Nashik शहर यांनी रेकॉर्डवरील तसेच हद्दपार गुन्हेगारांना वेळोवेळी चेक करून कारवाई करण्याबाबत आदेशित केले. त्या अनुषंगाने Nashik पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ दोन मधील पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक सहा फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी पावतो हद्दपार गुन्हेगार तपासणी विशेष मोहीम राबवून हद्दपार आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या गुन्हेगारांविरुद्ध कारवाई करण्याबाबत श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन Nashik शहर यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड व Nashik रोड विभाग तसेच पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना आदेशित केले होते. श्रीमती ती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, श्री शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग व डॉक्टर सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त Nashik रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांनी परिणामकारक अशी विशेष मोहीम राबवून एकूण एकशे बावीस हद्दपार गुन्हेगार चेक केले. तपासणी तसेच मिळून आलेल्या माहितीच्या आधारे एकूण तीन गुन्हेगारांविरुद्ध हद्दपार आदेशाचे उल्लंघन केले म्हणून महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये Nashik रोड हद्दीमध्ये हद्दपार इसमाचे नाव साहिल उर्फ पोशा राजू महाकाली, वय वर्ष चोवीस, राहणार देवळाली गाव, अंबड इंदिरानगर हद्दीत, किरण उर्फ बिटवा रमेश मल्हार, वय वर्ष पंचवीस, म्हाडा वसाहत वडाळा गाव, सातपूर एम I D C चौकी हद्दीत रवी गजानन गवळी, वर्ष सव्वीस, राहणार चुंचाळे घरकुल योजना इत्यादी तीन इसमांवर कारवाई करण्यात आली आहे. मालाविरुद्ध शरीराविरुद्धचे गुन्हेगार, तडीपार तसेच घातक हत्यारे, अग्निशस्त्र बाळगून गुन्हे करणारे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करून दहशत निर्माण करणारे गुन्हेगारांना अचानकपणे कोम्बिंग, ऑल आउट नाकाबंदी इत्यादी कारवाई चेक करून घर झडत्या घेऊन तसेच डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून परिणामकारक अशी कारवाई माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त Nashik शहर यांच्या मार्गदर्शनाखाली नियमित सुरू राहणार आहे असल्याचं श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन Nashik शहर यांनी सांगितलंय.
परिमंडळ दोन अंतर्गत मागच्या तीन दिवसामध्ये तडीपार गुन्हेगार तपासणीच्या संदर्भामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आठ पोलीस स्टेशन अंतर्गत एकशे बावीस तडीपार केलेल्या गुन्हेगारांना चेक करण्यात आलेला आहे. यामध्ये काही इसम या ठिकाणी आम्हाला आढळून आलेले आहेत. त्याच्यामध्ये साहिल पोशा उपनगर पोलीस स्टेशन, किरण बिटवा उर्फ रम मल्हार इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि रवी गजानन गवळी एम I D C चौकी हे तडीपार केलेले आरोपी ह्या विशेष मोहिमेमध्ये आम्हाला Nashik सिटीमध्ये वास्तव्यास करत असताना आढळून आले. त्याच्यामुळे त्यांच्यावरती तडीपारीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याबद्दलचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारे जी कारवाई आहे ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ दोन अंतर्गत चालू राहणार आहे. सदर कारवाईमध्ये Ambad A C P, Nashik road A C P तसेच सर्व पोलीस स्टेशनचे सिनियर पी I आणि डी बीचे पथक यांनी कामगिरी केलेली आहे.
एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, Nashik.